नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण सांडग्याचीभाजी करणार आहे. तर अशी थोडीशी सरभरीतच करणार आहे. तर एक वाटी हा सांडगा घेतलेला आहे, मिश्र डाळीचा सांडगा आहे. त्यासाठी साहित्य आपण घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची आहे, तुकडे करून घेतलेत. 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या आहेत. थोडंसं सुकं खोबरं आहे, कोथिंबीर आहे. नंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि 2 मोठे कांदे हे पण बारीक चिरून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपण हे सांडगा जे आहे तो शिजत नाही लवकर, त्याच्यामुळे आपण याला अगोदर भाजून घेणार आहे, जेणेकरून आपला सांडगा एकदम पटकन शिजेल. तर त्यासाठी कढई ठेवली आहे मी. तर कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे 1 चमचा. आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सांडगा टाकायचा आहे. आणि एकदम सोनेरी कलरवर आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा. एकदम छान असा सुगंध सुटला पाहिजे. चना डाळ किंवा उडीद डाळ वगैरे असेल तर याचा नुसता सांडगा केला असेल तर तो पटकन शिजतो, पण याच्यामध्ये मटकीची किंवा मुगाची डाळ टाकलेली असेल तर जरा शिजायला वेळ लागतो. त्यामुळे आपण थोडंसं हे भाजूनच घ्यायचं. एकतर चव पण छान येते खमंगाशी आणि शिजतो पण लवकर, त्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनटामध्ये आपलं बघा कलर आता छान असा बदलायला चालू झालेला आहे अशा पद्धतीनं. तर काढून घेऊ आपण. तर हे अशा पद्धतीनं आपण भाजून घेतलेला सांडगा थोडासा आपण थंड व्हायला ठेवू. तोपर्यंत एक वाटण करायचं आहे आपल्याला, ज्याच्यामुळे आपली सांडग्याचीभाजी एकदम चविष्ट होणार आहे. तर ते वाटून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण खोबरं टाकणार आहे. खोबऱ्याचं किस घेतलं तरी पण चालेल, पण मी असा गोळा खोबराच घेतलेला आहे. हा जरा जास्त असा चविष्ट पण असतो आणि किसचं कसं थोडंसं हे एक पूर्ण चव उडून गेल्यासारखे वाटते. तर हे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि लसणाच्या पाकळ्या आपण टाकते आणि हिरवी मिरची आपण टाकणार आहे आणि कोथिंबीर टाकायची.
थोडीशी आपण वरून टाकायला ठेवू आणि बाकीचे आपण टाकून घेऊ. तर याचं आपलं छान वाटण करून घेते. असं जाडं भरडं करायचं आहे आपल्याला, पाणी नाही टाकताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण हे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे. बस आपल्याला दुसरं काही वाटण वगैरे करायचं नाही, काय नाही. एवढ्याच वाटणावर आपली भाजी एकदम घट्टसर होणार आहे. आणि याची भाजी घट्ट होण्यासाठी आणखी एक सिक्रेट मी टिप्स सांगणार आहे तुम्हाला. तर हे आपण जे वाटलेलं जार आहे याच्यामध्येच आपण या सांडग्यामधले भाजलेले थोडेसे थोडेसे सांडगे आपण टाकून घेणार आहे आणि ह्याची आपण पावडर करून घेणार आहे. अगदी थोडे आहेत, 1-2 चमचे फक्त टाकायचे आणि ह्याला फिरवून घेते मी. तर हे अशी आपण सांडग्याची पावडर केली आहे, ज्याच्यामुळे आपला सांडगा थोडासा दाटसर होईल रस्सा, त्यामुळे हे वाटून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहे उरलेल्या तेलामध्ये. तर आपण याच्यामध्ये परत 1.5 चमचा तेल टाकून घेणार आहे. तर मसाल्यांमध्ये आपण ही हळद घेतली आहे, नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे 1 चमचा आणि 1.5 चमचा आपला कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आपला साठवणीचा जो असतो तो, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा कसलाही गरम मसाला वगैरे कसाही असेल तर तो जरी वापरला तरी चालेल. तर मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर आपण आता हे तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ थोडेसे. यानंतर आपण जे हिरवं वाटण करून घेतलं होतं ते टाकून घेणार आहे आणि छान जरा 1 मिनिटभर आपण याला परतून घ्यायचं, कारण हे सगळं साहित्य कच्चं आहे, त्याच्यामुळे थोडासा कलर बदलला पाहिजे. छान आता कलर बदलला आहे आणि सुगंध पण छान सुटला आहे आता. याचा अर्थ आहे की आपले हे वाटण भाजून तयार आहे. तर आता याच्यामध्ये जो आपण कांदा कापून घेतला होता बारीक तो टाकून घेऊ आणि याला पण चांगला सोनेरी कलरवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट फक्त, जास्त पण लाल कलर करायचं नाही आणि कंटिन्यू ढवळत राहायचं नाही तर एकाच ठिकाणी आपलं वाटण किंवा कांदा करपून जाईल, त्यामुळे कंटिन्यू आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. तर आपल्या कांद्याचा कलर पण छान सोनेरी झालेला आहे, जवळून दाखवते बघा. आणि याच्यानंतर हे जे मसाले घेतले होते आपण हे टाकून घेणार आहे आणि याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला.
छान एकदम सुगंध सुटला. आणि नंतर हे टोमॅटो टाकून घ्यायचे. शक्यतो गावरान टोमॅटो टाका. थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकते, म्हणजे आपले टोमॅटो पटकन शिजले जातील. एक चमचा टाकलेला आहे हा. चवीनुसार तुमच्या भाजीच्या प्रमाणानुसार तुम्ही मीठ टाका. मिठाशिवाय तर भाजीला चवच नाही. आणि छान आपले टोमॅटो एकदम मऊ होऊ द्यायचे. तर टोमॅटो छान नरम झाल्यानंतर हा आपण भाजून घेतलेला सांडगा हा टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करायचं. आणि आता थोडंसं मिक्सरच्या भांड्यात ते टाकून घेते पाणी. छान एकदम. आणि आता सांडगा शिजण्यासाठी आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक वाटी आपण सांडगा घेतलेला आहे, तर 1-2 वाट्या पाणी टाकायचे आपल्याला गरम. आणि छान उकळी आल्यानंतर आपल्याला जे वाटून घेतलं होतं हे सांडग्याचं हे बारीक करून ते आपण टाकणार आहेत. गरम पाणी असल्यामुळे लगेचच रश्श्याला बघा कड आलेले आहे. सांडग्याला दुसरा मसाला टाकायची गरजच नाही, कारण सांडगे स्वतःच एवढे चविष्ट असतात की त्याला दुसरं काही वाटण किंवा काही टाकायची गरज नाही. तर आता हे उकळी आल्यानंतर आपण हे टाकायचं सांडगा वाटून घेतलेला आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि एकदम मंद गॅस ठेवायचा आणि 10 मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर उकळी आल्यानंतर आपण गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि थोडंसं उघडं ठेवून असं मंद गॅसवर 10 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून थोडंसं ढवळत राहायचं, म्हणजे आपले सांडगे एकसारखे शिजत राहतील. तर आपण 10 मिनिटानंतर बघू आता. तर 10 मिनिट झालेला आहे. तर बघू आपलं सांडगा कसा शिजलेला आहे. बघा किती दाटसर असा रस्सा झालेला आहे तयार आणि सांडगा पण एकदम छान शिजलेला आहे.
हे बघा, छान शिजलं आहे. तर आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि <clears throat> छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. गॅस बंद करायचा. तर हे अशा पद्धतीनं आपली अशी सरबरीत अशी सांडग्याचीभाजी अतिशय चविष्ट, अतिशय खमंग आणि मोजक्याच साहित्यामध्ये बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भात कशासोबत पण खाऊ शकता किंवा दुसरे काही भाजी असेल तर तोंडी लावण्यासाठी म्हणून पण ही भाजी एक छान पर्याय आहे.